जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जो काही शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या ज्या बाबी आहे किंवा ज्या गोष्टी आहे तर त्या संदर्भात बघा महत्त्वाची अपडेट आपण आज घेणार आहोत. कारण शिक्षक भरती संदर्भात ज्या काही सोशल मीडियावर विविध ज्या अफवा सध्या फिरत आहे तर त्या अफवा म्हणजे नेमक्या कोणत्या, तर ज्या काही परवानगीविषयी म्हणजे जी काही विशेष परवानगी, कारण आता जी काही आदर्श आचारसंहिता सध्या सुरू आहे तर त्या आदर्श आचारसंहितेमध्ये कोणतंही कामकाज सध्या करता येत नाही. ज्या काही प्रशासकीय कामं असेल, शिक्षक भरती असेल किंवा मग ज्या इतर भरत्या असेल तर त्या संदर्भात बघा महत्त्वाचा जे काही विशेष परवानगी संदर्भात जो महत्त्वाचा जो प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव राज्य शासनाच्या वतीने जे काही केंद्रीय स्तरावर या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे म्हणजे जा जाणार होता तर तो तो प्रस्ताव सध्या गेला आहे किंवा नाही ह्या संदर्भात देखील विविध ज्या काही अफवा आहे तर त्या ह्या ठिकाणी बघा पसरल्या जात आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी बघा हे आता महत्त्वाचं जो काही सध्या मेसेज थ्रू म्हणजे ह्या ठिकाणी बघा म जे महत्त्वाचं या ठिकाणी उपसचिव तुषार महाजन सर आहे तर त्यांना बघा महत्त्वाचं जे आपले संदीप कांबळे सर आहे तर त्यांनी जे काही संवाद साधलेला आहे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. कारण जो काही संवाद आहे तर त्या संवादामध्ये स्पष्ट या ठिकाणी बघा उल्लेख करण्यात आला आहे. तर ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सादर झाला आहे किंवा नाही किंवा कधी होईल तर ह्या संदर्भात महत्त्वाचं ह्या ठिकाणी उत्तर आलं आहे, सादर केली आहे. तर ह्या ठिकाणी बघा जो काही निवडणूक आयोगासंदर्भात जो प्रस्ताव आहे तर तो ह्या ठिकाणी बघा सादर झालेला आहे, पण त्या प्रस्तावावर सध्या जे काही आतापर्यंत कोणतं काम होऊ शकलं नाही किंवा मग कोणतं त्या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारचं डिसिजन का होऊ शकलं नाही तर त्या संदर्भात पुन्हा या ठिकाणी माननीय संदीप सरांनी या ठिकाणी बघा आजच्या दिवसाला विचारणा केली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे काही नमस्कार सर, निवडणूक आयोगाला पाठवलेला प्रस्ताव कधीपर्यंत ह्या ठिकाणी मंजूर होईल अशा संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी बघा जो काही संदेश आहे, मेसेज आहे तो माननीय महाजन सरांना विचारण्यात आला होता. आणि जो काही फेटाळण्यात आला आहे का अशी ही अफवा जी सध्या घडीला पसरवली जात आहे तर ती खरी आहे का, तर त्या संदर्भात बघा जे उत्तर आलेलं आहे तर ह्या ठिकाणी बघा अजून प्रोसेसमध्ये आहे, किमान दहा दिवस लागतील, कृपया अफवावर वस विश्वास ठेवू नका. म्हणजे ह्या ठिकाणी बघा जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस ह्या ठिकाणी बघा सध्या सुरू आहे, म्हणजे सध्या ऑन प्रोसेसमध्ये आहे. आपल्या परवानगीची जी काही फाईल संदर्भात जे डिसिजन असेल तर ते त्या संदर्भात या ठिकाणी प्रोसेसमध्ये आहे आणि ती प्रोसेस बघा किमान दहा दिवस तरी लागतील असं या ठिकाणी बघा सांगण्यात आलं आहे. आपण देखील जे काही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे काही महत्त्वाचा आता जो महिना आहे तो चौथा महिना चालू आहे म्हणजे एप्रिल महिना, तर एप्रिल महिन्याच्या फर्स्ट वीक सोडून या ठिकाणी बघा दुसऱ्या वीकपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला महत्त्वाची जी काही परमिशन संदर्भात जी महत्त्वाचे ज्या जे काही डिसिजन असेल तर ते आपल्यापर्यंत बघा माहिती होणार आहे. कारण ह्या ठिकाणी शिक्षक भरतीचं जे ज्या ज्या पद्धतीने ज्यांना ज्या ज्याच्या सोर्सनुसार ते सध्या शिक्षक भरती संदर्भात पाठपुरावा करताना दिसून येत आहे. तसंच हा महत्त्वाचा जो काही पाठपुरावा आहे तो माननीय संदीप कांबळे सरांनी सध्या केलेला आहे आणि त्यांनी जी काही महत्त्वाची यापूर्वीही जो शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचं जे टेंटेटिव्ह शेड्यूल होतं तर त्यांनीच सर्वात आधी सध्या पब्लिश केलं होतं किंवा त्यांनी सर्वात आधी सांगितलं होतं की शिक्षक भरती ही अशा पद्धतीने होईल आणि नेमकंच त्याच पद्धतीने मागे पुढे ह्या ठिकाणी बघा शिक्षक भरतीची प्रोसेस होताना आपल्याला दिसून आलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही अफवा असेल तर त्या अफवांना ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बळी न पडता जी काही ऑथेंटिक माहिती असेल तर ती माहिती आणि जे काही महत्त्वाचं पवित्र प्रणालीवर न्यूज बुलेटिन तर त्याच्यावरती सध्या विश्वास ठेवायचा आहे. तरी देखील ह्या ठिकाणी बघा एक महत्त्वाची जी काही विश्वास ठेवण्याजोगी ह्या ठिकाणी गोष्ट आहे, कारण हा जो मेसेज आहे तो माननीय उपसचिव तुषार महाजन सरांसोबत या ठिकाणी माननीय संदीप जे कांबळे सर आहेत त्यांनी ह्या ठिकाणी केलेला आहे. कारण त्यांची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारची व्हेरीफाय न करता ते कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी सोशल मीडियावर जे महत्त्वाचं पोस्ट असेल ते करत नाही. तर ह्या ठिकाणी ज्या पद्धतीने शिक्षक भरतीचा रोडमॅप सध्या फॉलो होत गेला आहे, त्यांच्या जे काही सांगण्यानुसार किंवा त्यांनी जे रोडमॅप सध्या सांगितला होता सोशल मीडियावर तर त्या पद्धतीने शिक्षक भरती देखील आपल्याला होताना दिसली आहे. तसंच ह्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला जी काही महत्त्वाची आणि जी थोडीशी म्हणजे आनंदाची बाब किंवा म्हणता येईल किंवा मग थोडंसं दिलासादायक जी बातमी आहे ती म्हणजे आपल्या मनात सर्वांना प्रश्न होता की जो काही निवडणूक आयोगाकडे जो प्रस्ताव गेलेला आहे तो नेमका त्याचं काय हालचाल झालेली आहे किंवा कधीपर्यंत त्याला सध्या ह्या ठिकाणी सिग्नल मिळू शकतो. तर ह्या ठिकाणी किमान दहा दिवस तरी ह्या ठिकाणी लागतील असं ह्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. म्हणजे आजपासून जो काही हा आठवडा आहे तर निश्चित आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये जी पण बातमी असेल, जी काही सध्या महत्त्वाचा जे निर्णय झालेला असेल ती विशेष परवानगी संदर्भात, तर त्या संदर्भात बघा ह्या ठिकाणी आपण एवढे दिवस थांबलो आहे तर दहा दिवस पंधरा दिवस जे असेल तर ते ह्या ठिकाणी बघा संयमाने आपल्याला बाळगायचं आहे. सध्या आचारसंहिता ह्या ठिकाणी बघा सुरू असल्यामुळे कोणतंही वक्तव्य या ठिकाणी बघा सांभाळून त्या ठिकाणी करत जायचं आहे आणि कोणतीही शिक्षक भरतीची जी काही अफवा असेल त्याच्यावर बळी न जाता या ठिकाणी जे महत्त्वाचं ऑफिशियल नोटिफिकेशन येईल तर त्याच्यावरती ह्या ठिकाणी विश्वास ठेवायचा आहे. तरी देखील आपण ह्या जी बातमी आहे ह्याच्यावरती आपण ह्या ठिकाणी बघा नाईंटी नाईन पर्सेंट ह्या ठिकाणी विश्वास ठेवू शकतो, कारण ही जी काही चर्चा आहे तर ती चर्चा ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची म्हणजे जे काही संदीप कांबळे सर आहे तर त्यांनी ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही तुषार महाजन सर आहे त्यांच्यासोबत केलेली आपल्याला दिसून येत आहे. तर एकंदरीत दहा दिवस आपण या ठिकाणी बघा वाट बघा, कोणतीही आपल्याला जी काही चांगली न्यूज असेल ती ह्या ठिकाणी बघा मिळू शकते. तुम्ही कोणत्या देवाला ईश्वराला मानत असाल तर त्याला तुम्ही प्रार्थना करू शकतात की जी काही प्रोसेस असेल ती या ठिकाणी बघा सुरू व्हायला पाहिजे आणि जो पण निर्णय असेल निवडणूक आयोगाचा तो या ठिकाणी पॉझिटिव्ह या ठिकाणी यायला पाहिजे. तर एकंदरीत आपण या ठिकाणी बघा महत्त्वाचं आपण वेटिंग करू शकतो आणि जे उरलेले दहा दिवस आहे त्या दहा दिवसामध्ये जी पण हालचाल होईल ती तुम्हाला बघा कळवली जाईल किंवा मग न्यूज बुलेटिनमध्ये कोणत्याही पद्धतीने कोणती तरी न्यूज आपल्याला पाहायला मिळू शकते. तर अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर कोणत्याही प्रकारची जी काही अफवा असेल त्याला बळी न पडता या ठिकाणी बघा जो काही ऑथेंटिक सोर्स असेल तर त्याच्यावरतीच तुम्ही विश्वास ठेवा. आणि आता सध्या जे काही महत्त्वाचे दहा दिवस या ठिकाणी सांगण्यात आले आहे की किमान दहा दिवस तरी लागतील प्रोसेस संदर्भात. तर दहा दिवस आपण वेट करूया, जेणेकरून शिक्षक भरतीची जी काही महत्त्वाची प्रोसेस असेल तर ती ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर सुरू होऊ शकते किंवा मग जो निर्णय येईल तो निर्णय नेमका कोणता येईल त्या संदर्भात आपल्याला सर्वांना उत्सुकता असणार आहे. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.